रामराम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. सांगायचा मुद्दा आहे मित्रांनो की आज सोमवार आहे आणि सोमवारचा बोरीचा बैल बाजार असतो. तर बोरी हे जिंतूर तालुक्यामध्ये येते, अं, परभणी जिंतूर या रोडला साहेब. बोरी छोटं गाव आहे, तिथं बाजार भरतोय. तर तिथं आपण अं, बैलाच्या आज काय किमती चालू आहे, समजा जानेवारी महिन्यामध्ये बैलाच्या, गावरानी बैलाच्या, शेतकऱ्याच्या समजा काय किमती चालू आहेत आपण बघून घेऊ आज. तर दाखव बाजार इकडे. तर बघू शकता मित्रांनो, बाजार अं, मस्त भरलेला आहे आणि शेतकऱ्याच्या जोड्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्या जोड्या आलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, गावरानमध्ये जोड्या आहेत काही, लाल कंधार वगैरे. तर आपण शेतकऱ्याला काय विचारू, काय किमती वगैरे काय आहेत. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाला फॉलो करा, फेसबुकला. तर बघू शकता मित्रांनो, या दादाचा जोडा आलेला आहे गावरानमध्ये. दादाला विचारतो आपण काय किमती किंमत वगैरे. दादा, किती सांगायला जोडीची किंमत?
यांचे सत्तर, यांचे पासष्ट.
बर, तर बघू शकता यांचे पासष्ट सांगायला आणि त्याच्या पलीकडचे सत्तर. पलीकडचा जोड जोड मस्त आहे,
सगळी गॅरंटी.
एक रंगी एक शिंगी येतं, फुल गॅरंटी आहे, फुल गॅरंटी कामाची वगैरे. याची पासष्ट या जोडीची आणि पलीकडच्याची. कामाला सगळ्या चालू आहेत काय? बर, बघू शकता कामाची फुल गॅरंटी, कामाची मारण्याची. गावरानमध्ये आहे दोन्ही पण जोड्या. सांगा तुमचा नंबर, नाव एकदा.
नाव गौतम शिवाजी खिल्लारी, नंबर अठ्याहत्तर एकवीस शहाण्णव छत्तीस बावन्न.
तर बघू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि याच्या जोड्या हमेशा खात्रीने असतात पुन्हा.
लावायला त्याला टाइम जातो आपलं तिथं म्हणून म्हणलं.
अठ्ठावीसला दिलं. बरं बरं,
द्यायचं होतं तुम्हाला पाळायला दिलं म्हणून, दुसरं काही नाही. या हजारात द्यालो पुन्हा.
बघू शकता <laughs> अठ्ठावीस हजाराला सौदा झालेला. किती बता रे भैया? हो, चाळीस का? चाळीस सांगायले, बेचाळीस. आदातमध्ये आहे का?
हो, आता ते.
बर, बघू शकता बेचाळीस हजार किंमत सांगायले, लाल कंधारमध्ये, दाताला आदात आहे. कशाला रेंगीला वगैरे हाणलेलं आहे का? हो,
दुसरा कुठं आणला तू? थांब राव जरा मे ते नको देऊ राव, थांब.
कशाला हाणायला रेंगीला वगैरे?
रेंगील लावलेलं आहे.
बरं बरं बरं. तुमचं आहे का? बरं.
तुम्ही युट्यूबचे आहेत का का
हां.
घ्या मग. रिंगला लावलेले बेचाळीस बेचाळीस हजार रुपये किंमत आहे त्याची.
बरं बरं. तुमचं आहे? बरं बरं
गोर आदत आहे.
बरं. नाव नंबर सांगा तुमचा मग.
नंबर आमचा त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्रेपन्न सत्तर बावीस, राहणार बोरी.
हां. बरं, ठीक. बरं बरं. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता संपर्क. धन्यवाद. किती सांगाल दादा?
याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? बरं. तर बघू शकता जोड जोडच आहे मस्त, एक रंगी एक शिंगी जोड आहे. ऐंशी हजार किंमत सांगायला इथं.
हॅलो.
गावरानमध्ये जोड आहे मस्त.
हा,
दादा दाताला कसे आहेत? दाताला चार चार दाते का?
चार चार दादा.
आणि कामाला?
कामाला लावून काम नाही कुठली?
बर बर बर.
हा, देवसडी देवसडी.
कामाची फुल गॅरंटी, कामाची मारण्याची.
मारण्याची खाली सगळी गॅरंटी.
बर, सगळे गॅरंटी, काय विषय नाही. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तुमचा नाव नंबर सांगा.
नागनाथ कोटेकर, त्र्याण्णव पंचवीस पंधरा त्र्याहत्तर पंच्याऐंशी.
हां, मोबाईल नंबर. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला जर घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. जोड जोड आहे मस्त गावरानमध्ये, कामाची फुल गॅरंटी आणि एकदम देखना जोड आहे. बघू शकता तुम्ही, कधी बिन पैसा येणार आहे. दाताला कसे म्हणले दादा?
चार चार.
चार चार दाती आहेत. बघू शकता दाताला चार चार दाती आहेत. दादा काय सांगाल किंमत जोडीची? जोडीची किंमत काय सांगाल?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस का? बरं. गावरानमध्ये आहे ना?
गावरान, प्युअर गावरान.
तर बघू शकता पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायला जोडीची. दोन्ही पण आदातमध्येच आहेत वासरं, मस्त सांभाळायचं काम आहे बघू शकता. नाव नंबर पाठे का?
नंबर सांगा, नंबर.
नंबर पाठे का म्हणजे?
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणऐंशी अठ्याहत्तर चौवेचाळीस झिरो सात.
हां सांगा. पंच्याण्णव. हां. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. जोड मस्त आहे, सांभाळायचं काम आहे गावरानमध्ये. कशा लावलेले की नाही याला रिंगीला?
लावले नाही रे, आताच हे दातच केलं ते, लावायला काय द्या.
नाही लावले का? बरं. हो ना, हो ना.
हां, ते दातच केलं नाही.
हो,
माझ्या भरोशा घेत असले तर दोन्ही घरी दुवत नाहीत, काय नाही काय नाही.
बघू शकता गावरानमध्ये गोरे आलेले आहे.
सांगितलं मला त्या बुवाचे, मला त्या बुवानं सांगितलं रे,
संदीप म्हणला दिसलं.
बेचाळीस रुपये मागू दिले माहिती नाही ते येड्या.
नाही गोरी त्याची नाही.
नाही मागे बेचाळीस ती मागले का मग नको मग नको मग नको मग नको.
पस्तीसला द्यायचे का? पाय पस्तीसला द्यायचे नाही.
बेचाळीस ला मागले म्हणल्यावर मग काय? चल मग जाऊ दे, चल मग विचार.
चांगला करा हिडो जरा.
तुमचा सौदा चालू होता म्हणलं चला.
हो रे, द्यायचे पस्तीसला?
मागले म्हणल्यावर आप आपण कशाला बोलावं?
पस्तीसला द्यायचे का?
इथं तिथं बोळ मागून दिली आणि तिथं का तिथं काय कापूस खाल्लं का माझ्या नागते?
केवढं द्यायचे?
तर काय मग ये बा, तू ही मर्जी.
नोट काढा ना हो, सौदा तुम्ही कसे करायले?
तू हे काही गरज नाही. नाही नाही, देऊ नको तू. तू बेचाळीस ला मागले असले का तर तू आम्हाला देऊ.
तर बघू शकता मित्रांनो, बाजार काय जास्त मोठा भरत नाही. ज्यांना कोणाला जवळपासच्या परभणी जिल्ह्यामध्ये समजा घ्यायचे असेल बैल जोड्या वगैरे तर तुम्ही प येऊ शकता बोरीला. सकाळी आठ साडेआठपासून समजा बाजार भरतोय, दुपारी समजा एक दोन वाजेपर्यंत बाजार असते.